नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. आज मी तुम्हाला परफेक्ट कटोरीचा आकार गोल कसा द्यायचा आहे ते सांगणार आहे. बघा, हे माझं ब्लाऊज आहे. या ब्लाऊजचा आकार किती गोल आहे, कटोरी किती गोल आहे. खूप ब्लाऊजच्या कटोरी मी बघितल्या, त्या लांबट असतात, उभट असतात. कटोरीचा परफेक्ट आकार हा गोलच असतो आणि प्रत्येक साईजला कटोरीचा आकार कितीवर द्यायचा, कसा द्यायचा, कटोरी कितीने वाढवायची हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मी एक कटोरी काढून घेतलेली आहे, ती ड्राफ्टिंगमधली कटोरी निघालेली आहे. त्याच कटोरीनुसार मी कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. तर मी जी कटोरी घेतलेली आहे त्या कटोरीला मी जशीच्या तशी ड्रॉ करून घेत आहे. तुम्ही जे कुठले माप काढसाल, 32, 34, 36, त्यामध्ये जी कटोरी निघेल ती काढायची आहे आपल्याला आणि अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम राहणार नाही आणि दुसरा व्हिडिओ बघायची गरजच पडणार नाही. तर बघा, मी ड्रॉ करून घेतलेली आहे. आता प्रत्येक मापाचे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, कितीने कटोरी वाढवायची आणि बाजूला लिहूनही देणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला 3 साईज सांगणार आहे, 28, 30 आणि 32 साईज. या तिन्ही साईजला कटोरी कितीने वाढवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आपल्याला I hook पट्टीकडून 1 इंच आणि कटोरी जोडतो तिकडून 1 इंच घ्यायचं आहे. 1 इंच सगळीकडूनच घ्यायचं आहे. 1 इंच हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 1 इंचाचा फॉर्म्युला 28, 30, 32. आता बघा, या रेषेपासून त्या रेषेपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. बघा, टेपच दुमता मारला की आपला मध्य निघणार आहे. तिथं मार्किंग करायची आहे आणि खालीसुद्धा आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा, दोन्हीकडून आपल्याला 1-1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि खालीसुद्धा 1 इंचावर मार्किंग करायची आहे. एक हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. आता आपण लाईन ड्रॉ करून घेऊयात आणि वरतून दोन्हीकडून आपल्याला पाव पाव इंच वाढून घ्यायचं आहे. तर बघा, मी तुम्हाला तसे दाखवलेलेच आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता किती व्यवस्थित कटोरीचा आकार आलेला आहे. आता आपल्याला खाली टक्स पॉईंट द्यायचे आहे. ते टक्स पॉईंटही आपल्याला 1-1 इंचावर द्यायचे आहे. फक्त तुम्हाला लक्षात द्यायचं आहे, 28, 30, 32 यासाठी फक्त एक एक हेही लक्षात ठेवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला सोपे जाईल. 1-1 इंचावर आपल्याला टक्स पॉईंट द्यायचे आहे आणि उंचीला टक्स पॉईंट आपल्याला 2 इंचावर द्यायचा आहे. उंचीला टक्स पॉईंट 2 इंचावर. तर चला, उंचीला आपण 2 इंचावर टक्स पॉईंट देऊन घेऊयात आणि लाईन ड्रॉ करून घेऊयात. ही झाली आपली 28, 30, 32 साठी कटोरी. ही कटोरी तयार केल्यावर या कटोरीचा आकार गोल येईल आणि ही कटोरी खूप व्यवस्थित बसेल.
मी बाजूला सर्व मापे तुम्हाला लिहून देत आहेत. तर बघा, आपल्याला काय 1-1 इंचावर घ्यायचं आहे आणि काय 2 इंचावर हे तुम्हाला बघितल्यावरच लक्षात येणार आहे. मी तुम्हाला 28 ते 48 साईजपर्यंत कटोरी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता पुढचे 3 मापे मी तुम्हाला सांगणार आहे. 34, 36 आणि 38 हे 3 माप सांगणार आहे. आता कटोरी जशीच्या तशी आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. जशी पहिल्यासारखी जशी आपण ड्रॉ केली होती तशी कटोरी आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. आता या 3 साईजसाठी लक्ष द्या, आपल्याला कटोरी कितीने वाढवायची आहे. 34, 36 आणि 38 या 3 साईजसाठी आपल्याला कटोरी 1.5ने वाढवायची आहे. बघा, या साईडने 1.5ला वाढवायची आणि या साईडने 1.5ला वाढवायची. हे 3 माप लक्षात ठेवायचं आहे आणि 1.5ला कटोरी वाढवायची आहे आणि खालूनही आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. म्हणजे सगळीकडूनच 1.5 हे लक्षात ठेवायचे आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता या लाईनपासून त्या लाईनपर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. जो मध्य निघेल त्याला मार्किंग करायची आहे. तर बघा, मध्य निघालेला आहे, मार्किंग केलेली आहे आणि खालीसुद्धा आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, अशा तऱ्हेने 1.5चा फॉर्म्युला हा लक्षात ठेवायचा आहे. मी लिहूनही देते तुम्हाला, तिन्ही साईडला 1.5 इंच. फक्त आपल्याला उंचीचा टक जो आहे ना तो बदलायचा आहे. तो आता आपल्याला 2.5 इंचावर द्यायचा आहे. पहिले आपण 2 इंचावर दिले होते 3 साईजसाठी, आता पुढच्या 3 साईजसाठी आपल्याला 2.5 इंचावर. आणि हा बाजूचा जो टक्स आहे तो 1.5-1.5 इंचावर, तो सेमच द्यायचा आहे आपल्याला. हा 1.5चा फॉर्म्युला आहे तर 1.5चा द्यायचा आहे. पहिला 1चा होता तर 1चा दिला होता, तर हे बाजूलाही आपल्याला 1.5 इंच द्यायचे आहे. आणि वरतून पाव पाव इंच, तर हे तर तुम्हाला माहीत आहे प्रत्येक साईजसाठी द्यायचं आहे. तर बघा, मी कटोरीचा आकार देत आहे आणि किती सुंदर आपली कटोरी आलेली आहे. अशा तऱ्हेने जर तुम्ही कटोरी काढली तर आपली कटोरी गोल येणार आहे. जसे मी माझं सुरुवातीला ब्लाऊज दाखवलं होतं तसे आपला कटोरीचा आकार येणार आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप बारीक बारीक टिप्स सांगितलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कटोरी काढणे सोपे पडणार आहे. मी बाजूला पण तुम्हाला लिहून देत आहे, 3 साईजला 1.5 इंच वाढवायचं आहे. तर बघा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाकीचे व्हिडिओ जाऊन बघा. मी कटोरीवर पण तुम्हाला लिहून देत आहे. आता आपल्याला या पुढचे 3 मापे काढायची आहेत. ते माप कोणची तुम्हाला सांगते. आता 38पर्यंत तर झालेलेच आहे. 40, 42 आणि 44 हे 3 माप मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जी कटोरी होती ती तशीच्या तशी ड्रॉ करून घेणार आहे. मी बाजूला तुम्हाला नंतर लिहून देणार आहे 40, 42 आणि 44. पहिले आपण हे कटोरी ड्रॉ करून घेऊयात.
आणि आता आपल्याला बाजूला पहिल्या कटोरीला 1.5 इंच वाढवले होते, तर या कटोरीला आता 2 इंचाने वाढवायची आहे. ही कटोरी आपल्याला 2 इंचाने वाढवायची आहे. चला पहिले बाजूला मी लिहून देते 40, 42 आणि 44 इंच. चला तर आता आपल्या कटोरीला 2 इंचाने वाढवायची आहे. दोन्ही बाजूला 2 इंचाने वाढवायची आहे आणि खालूनही 2 इंचावर वाढवायची आहे. तर बघा आता आपण मार्किंग करून घेऊयात आणि लाईन ड्रॉ करून घेऊयात. सुरुवातीला आपण लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. वरतून पाव पाव इंचावर आपण वाढवून घेणार आहोत आणि कटोरीचा आकार देणार आहोत. टक्स पॉईंट देण्यासाठी खालून आपल्याला 2-2 इंचावर मार्किंग करायची आहे आणि टक्स पॉईंटची उंची द्यायची आहे 3 इंच. पहिल्या वेळेस आपण 2.5 इंच दिली होती, आता अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे, 3 इंच द्यायची आहे. आता एका लाईनपासून दुसऱ्या लाईनपर्यंत मोजून आपल्याला मध्य काढायचा आहे आणि त्या मध्यापासून 2 इंचावर खाली घ्यायचं आहे, ते तर आपण घेतलेलेच आहे. तर बघा मध्य काढायसाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला 2-2 इंच दोन्हीकडून आणि वरची मार्किंग 3 इंच असा आपला परफेक्ट मध्य निघलेला आहे. तर बघा किती सुंदर कटोरीचा आकार आलेला आहे. तर बघा तुमच्या लक्षात येत असेल की जसे जसं आपण मोठे माप वाढवत जात आहोत तशी तशी आपली कटोरी मोठी होत आहे. त्यामुळे आपली कटोरी परफेक्ट बसणार आहे, त्या मापाचीच त्या मापाला बसणार आहे. मी बाजूला 2 इंच लिहून पण तुम्हाला दिलेली आहे. तर बघा किती व्यवस्थित कटोरी आलेली आहे. या पुढची कटोरी आता आपल्याला 46 आणि 48 साईजसाठी काढायची आहे. तर ती कशी काढायची तर चला मी तुम्हाला दाखवते. आता मी पहिली कटोरी पुसणार नाही, मी त्यावरच तुम्हाला वाढवायचे दाखवणार आहे. तर बघा मी दोन्ही साईडला पाव पाव इंच वाढून घेतलेले आहे. पहिले 2 होते ना, तर आता 2.25 घेत आहे. तुम्ही 2.5ही घेऊ शकता, पण मला असं वाटते 2.25 हे खूप झाले. आता सोपे आहे, खालूनही आपल्याला पाव इंच वाढून घ्यायचं आहे, टक्स पण उंचीला पाव इंच वरी घ्यायचं आहे, सगळीकडून पाव पाव इंच वाढून घ्यायचं आहे. शेवटची कटोरी काढणे हे सोपे आहे. तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, तिन्ही साईडला 2.25 2.25 किंवा 2.5 इंचाला वाढून घ्यायचं आहे. टक्स पॉईंट पण आपल्याला 2.25 इंचावर द्यायचा आहे. उंचीला टक्स पॉईंट आपल्याला पाव इंच वाढून घ्यायचा आहे. पहिले 3 होतं तर 3.25 घ्यायचं आहे किंवा तुम्ही 3.5 हे घेऊ शकता. हे तुमच्या लक्षात येणारच आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची सांगितलेली आहे. या पद्धतीने तुम्ही जर कटोरी तयार केली तर तुमची कटोरी परफेक्ट बसेल. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.